नाही असं आहे की समविचारी पक्ष एकत्र आमच्या सगळ्यांनीच घाली काय हा माझ्याकडे जियार आहे त्या झियाचा उल्लेख केला जातो कल्याण मध्ये त्याच्यामध्ये कुठे निलय विक्रीला बनली कत्तलखाण्याला बसली कोणी आमचं हेच म्हणणं ही जोर जबरदस्ती कशासाठी स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी स्वातंत्र्य दिवस आहे ना आझादी आजादी से आजादी मनुवाद से आजादी काय कसलं हे मांसाहार विरुद्ध शाकार ही लढाई लावून द्यायची या सरकारला फक्त लढाई लावण्याची काम जाती जातीमध्ये धर्मामध्ये भाषा भाषांमध्ये प्रांता प्रांतामध्ये जेणेकरून आमचं भलं झालं याच्या आयुक्तांना माझी विनंती आहे रस्ते सुधारा ना गटारी सुधारा कल्याण मध्ये रस्ते सुधारा हालत बघा रस्ता कटाऱ्यांचे काय झाले नको तिथे काम कर ना तुमच्या रस्त्यांवरती तुमच्या कोंबड्या ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी गोष्टी कशाला करायच्या आगी कशाला लावायच्या आणि शासनाने देखील याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी राजकारण निवडणुका हा वाद कशासाठी राजकारण निवडणुका सगळं निवडणुका करूनच आपण जर करणार असू तर अर्थ जायचं राहिला नाही पंधरा ऑगस्ट आहे या देशाला स्वातंत्र्य मिळालं पारतंत्र्यातलं बाहेर आलो आपण की कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की लोकांच्या तोंडालाच कुडूप लावायची व्यवस्था करण्यात याची म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हेमानाऱ्याच हे वाढत जाणार आहे माझ्या मित्रांनी सचिनने बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किमजॉंग आहे त्यांनी आठ प्रकारचे केस करत कि असेच केस का पाहिजे आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितले की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही असेच केस का पाहिजे भारत कशापासून लांब नाही तुम्ही माझ्या सारखेच केस कापा आणि माझ्या सारखेच केस ठेवा असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही आपण इतक्या खालच्या लेव्हल ला एकोणीसशे सत्त्याऐंशी चालसन हा निर्णय घेतलेला आहे या दिसल निर्णय नाहीये तो सल्ला दिलेला आहे सल्ला मला करायचा तर का ठाणे महानगरपालिकेने का के काय केलं मुंबई महानगरपालिकेने का के नाही केलं कत्ताल खाने बंद आहेत तोपर्यंत मान विक्रीवरती कसली बंद सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले काय काय चालू नाही म्हणजे पंधरा ऑगस्टच्या ही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन जा पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही त्याचा अटक करू काय चालू आहे पोलिस राज्य व्यवस्था झाली की काय ते काय अतिरेकी आहेत आमचे कार्यकर्ते शासनाने सल्ला दिलेला आहे सल्ला फक्त जीआर दाखवला ना जीआर आहे मजात। ना माझ्या हातात म्हणजे कुठे विक्री आहे का पुढे विक्री आहे का हा पहिला जी आरती म्हणतात ना कल्याण महानगरपालिकेतच आहे तुमच्याच लोकांनी काढलेला आहे हा पहिला आहे काय म्हंटल गेल्या सत्याऐंशी दिला शासनाच्या सल्ल्यानुसार शासनाने सल्ला दिलेला आहे आदेश नाही तरी आम्ही तो मान्य केला तरी ते कुठे आहे का कि विक्री करू नये आता सुट्टीचा दिवस आहे दुपारची लोक जेवायला जातील रात्री जेवायला जातील हॉटेल मध्ये जातील काहीतरी बघतील काय मटन मिळतं का चिकन मिळतं का आजकाल महागाई एवढी वाढली आहे एक किलो मटणामध्ये पाव किलो बटाटा असायचा आता शंभर ग्राम मटणामध्ये एक किलो बटाटा असतो जे वासावस्तून जेवायचा तो मटणाचा केवढी महाग पडली गा नागरिकांच्या स्वातंत्र्यावर घाला घात गा। नागरिकांच्या तुमच्या पण तुम्ही पण नागरिकच आहात पत्रकारांना भाजपकडून वारंवार जो आरोप आहे तो केला जातो की जितेंद्र आवाड आहे ते उद्याच एखाद्या विषयाचा भाऊ करतात त्या ठिकाणी ते नवटंगी बाद आहेत असं देखील तुम्हाला उल्लखलेलं आहे या ठिकाणी जो विषय आहे तो एवढा मोठा नव्हता तो विषय जितेंद्र आवाडाने केला लोकांनी स्वीकारला मोठा झाला ना बोलले ना सगळे नेते मी काय मला माहिती आहे त्यांच्या प्रश्नांचे उत्तर दे मी समोर बसलेलो नाही परंतु वारंवार तुमच्यावरती आरोप केलेला आहे कुठलाही काही माझ्यावर आरोप केला नाही मला काय छोटा म्हणजे मला कमीत कमी ते लेखी तरी धरतायत आजकाल नाही तर पूर्वी तर अनुलक्षाने मारायला तर वाटत कमीत कमी बोलतात तरी नोकरी की आहे काहीतरी आहे ना जास्त लक्ष द्यायचं नाही आपलं आपलं काम करत राहायचं

कोई आदेश आया था क्या आदेश लिखा है क्या उसने इसमें स्वयं महानगर पालिका का यह आदेश है सूचना है उसमें वो कहते हैं कि उन्नीस को निकले परिपत्र के सुझाव दिया है सुझाव सलाह उसको सुझाव बोलते हैं उसको आदेश नहीं बोलते सुझाव और आदेश में फर्क है और उसमें कहा है कि कत्तल खाने बनना, ये नहीं कहा है कि बिक्री भी बनना। तो ये आदेश को किस तरह से देखते हैं और, और...

दो दो आता मला साधा प्रश्न आहे ह्याच्यात कोंबडीचा कुठे उल्ले गेले मुंबई खाली छोटे जानवर बडे जानवर छोटे जानवर म्हणजे कोंबडी झाली काय तुमच्याच आदेश तपासा मग कोंबड्यांची दुकान का बंद ता केली Uh -huh. म्हणजे स्वतःचे दिलेले आदेश स्वतः व्यवस्थित वाचता येतो किंवा आदेश व्यवस्थित करता येत मला सांगण्यासाठी त्यांनी लिहिलेलं आहे लहान व मोठे जनावर कोंबडी जनावरांमध्ये येते का कोंबडी या पक्षी आहे शासनाला पक्षी आणि जनावरांना पटक चढत नसेल तर त्यांनी थोडासा एक व्याकरणाचा कोणीतरी टीचर मंत्री म्हणून करावा आमदार सर आमदार सर आमदार विश्वनाथ भोईर असं म्हणाले एक दिवस नाही खाल्लं तर काय फरक पडतो लोकांनी एक दिवस एक दिवस खाल्लं तर त्यांना काय फरक पडतो ते, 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 ते काय घरी खातात आम्ही विचारतो का त्यांना आम्ही गेले ते घरी काय खातात बघायला ते किती वेळा डालमुंडी खातात त्यांना विचारतो विश्वनाथ भोईर यांचं आवडतं गाणं डालमुंडी आहे त्याने नाही सांगाव हो मला तुम्ही खात नाही ना म्हणून जगाने खायचं नाही असं थोडी आहे तुम्ही जे काय करता ते जे करत नाही ना विश्वनाथ भोरी साहेब चला एक संजय राऊत असं म्हणत आहेत की मुंबई कल्याण डोंगरी ठाणे नाशिक यामध्ये सेना आणि मनसे एकत्र आहे ठीक ना अजून घ्यायला निवडणुकीला वेळ आहे सध्या हे वातावरण तर वर्से विरे महानगरपालिकेचे आयुक्त त्यांना ईडीने काल अटक केली होती त्यांना कोर्टात हजर केल्यास त्यांचे वकील असे म्हंटलेले आहेत की भाजप आणि शिवसेनेच्या अंतर्गत वादातून ईडीने ही कारवाई केली ईडी राजकीय सूडांनी कारवाई करते स्वतः वकीलच कोर्टाशी म्हटले होते राज्य शासनाच्या आशीर्वादाने झालेल्या भ्रष्टाचारावर राज्य शासनाने लक्ष देऊन एवढा मोठा भ्रष्टाचार होतो रेट लावला एवढी हिम्मत होती कशी आधी काढ वरती आका बसलेले असतात काका बिंद असतो जे पत्रकार श्रावण पाळत असतील त्यांनी कृपया